हाय यूट्यूब फॅमिली, आज तुम्हाला मी सोयाबीन फ्राय शॉर्टकटमध्ये कसे बनवतो आहे ते बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला रोजच्या संध्याकाळी भेटेल, तुम्ही बघत जा. पहिलं आपण तेल टाकून घेणार. तेल टाकून झालेलं आहे, तापलं असेल. आता आपण जिरं टाकणार, थोडं टिचलेला लसूण आहे, थोडासा कढीपत्ता हा टाकल्यानंतर थोडासा परतून घेणार. त्यानंतर मीठ, हळद, तिखट, धना पावडर, गरम मसाला, जिरा हा सगळं घेतल्यानंतर हा थोडासा परतून घेणार. आत्ता जो मी चांगले गरम पाणीने त्याला भिजत ठेवलं ते त्याला धुवून घेतलं चांगले आणि आता ते टाकून द्या. सिंपल पद्धतीने बनवून दाखवते. आता हे मिक्स करून झालेलं आहे बघा सगळं. तर मग आता काय करू, थोडंसं पाणी टाकू आणि ह्या पाणी पूर्ण त्याच्यात मसाला सगळे जाईल, त्याला ढाकण लावून पूर्ण त्याला शिजून घेऊ आणि नंतर फ्राय होऊन जाईल बघा. आता मी 2 मिनिटसाठी ही ढाकण ठेवणार. तर आता 2 मिनिट झालेलं आहे. हा बघा आता कसे झाले. आता ही पाणी पूर्ण सुकवणार आहे त्याला, म्हणजे त्याला मसाला सगळे चांगले हात जातात आणि खायला लय टेस्टी होतात. लहान पोरं तो बोलतो चिकन फ्राय असे असतात. दाल भात बनवला का हा फ्राय करून द्यायचा.
बघा सुकत चाललं आता. आता बघा 2 मिनिटांनी फास्ट गॅस केलेला मी, पूर्ण पाणी सुकून गेलेलं आहे. आता हा पाणी त्याच्या सगळे मसाला कच्चा नाही राहिला आणि हा पूर्ण कडक करून फ्राय करून घेणार. जास्त टाईम नाही लागणार, फास्ट गॅस करून 2 मिनिट 2-3 मिनिट लागेल बस. आता बघू शकता तुम्ही कशी चिकन फ्राय सारखा झाले ना. आता बघा कशी दिसते, चिकन फ्राय सारखं दिसते ना. आता माझी सोयाबीन फ्राय झालेलं आहे. तर माझे व्हिडिओ कसे आहे तुम्हाला आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye YouTube family.